अखत अपार भव पंथ के चले को श्रम हरन करन बीज नासे बरदाई है. इहलोक परलोक सुख करन कोक नद से चरण हिये आनिके जुडाई है. अलिकुल कलित कपोल ध्याई ललित आनंद रूप सरित में भूषण अनाई है. पापतरु भंजन बिघन गड गंजन भगत मन रंजन द्विरद मुख गाई है. अखत अपार भव पंथ के चले को श्रम हरन करन बीज नासे बरदाई है. पापतरु भंजन बिघन गड गंजन भगत मन रंजन द्विरत मुख गाई है. कविभूषणांनी शिवभूषण या ग्रंथाच्या सुरुवातीला magalacharan म्हणजे पहिल्याच कवितेमध्ये मर मनहरण कवितेमध्ये गणेशाचं गुणगान केलेलं आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की या अथांग अशा या मार्गावरती चालताना कोणत्याही पांथस्थाने श्रमहरण होण्यासाठी या गणेशाचं स्तवन करावं. त्यांनी असं म्हटलेलं आहे पुढे, इहलोकाची आणि परलोकाची यात्रा ही सुखकारक होण्यासाठी या गणेशाचं या गणेशाचे रक्तवर्णी चरण हे आपल्या हृदयाशी धरावेत. पंखासदृश्य कान असणाऱ्या या गणेशाचं असं त्यांनी वर्णन केलेलं आहे. पुढे असं म्हटलेलं आहे की या गणेशाचा या गणेशाच्या गंडस्थळावरती फिरणारे जे भुंगे आहेत त्या भुंग्यांकडे पाहून, त्याचबरोबर या गणेशाचं मनमोहक रूप पाहून, या गणेशाचं मनमोहक रूप पाहून आनंद सरितेमध्ये स्नान करावं. आणि एवढं सगळं झाल्यानंतर भक्तांचं पाप भक्तांच्या पापाचं निर्दालन करण्यासाठी भक्तांच्या पापाचं निर्दालन करण्यासाठी या गणेशाचं नेहमीच आपण गुणगान गावेत असं कविभूषणांनी या छंदामध्ये म्हटलेलं आहे. धन्यवाद.